नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती आपल्या चॅनलवर स्वागत आहे. mahadbt पोर्टलवरती विविध घटकाच्या सोडत याद्या प्रसिद्ध केल्या आहेत. यात वेगवेगळ्या घटकासाठी शेतकऱ्यांची निवड झाली आहे. यामध्ये पॅक हाऊस या घटकासाठी शेतकऱ्यांची निवड झाली आहे. त्यांनी कोणती कागदपत्रे अपलोड करायची ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. या योजनेअंतर्गत पॅक हाऊससाठी किती अनुदान दिले जाते ते पाहूया. मध्ये अधिकतम चार लाख ऐंशी हजार रुपये अनुदान दिले जाते. प्रकल्प खर्चाच्या पन्नास टक्के अनुदान दिले जाते. जर समजा तुमचा प्रकल्प हा चार लाख ऐंशी हजार रुपयांचा आहे तर दोन लाख चाळीस हजार रुपये तुम्हाला अनुदान म्हणून दिले जातात. आता पाहूया कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते. पहिला म्हणजे तुमच्याकडे साकडे सात बारा आणि आठ अ असायला पाहिजे. दुसरं आधार कार्ड असायला पाहिजे. बँक पासबुक, हमीपत्र, हमीपत्र म्हणजेच प्रपत्र दोन, बंधपत्र म्हणजे प्रपत्र तीन. हे mahadbt साईटवरती लॉग इन करून तुम्ही अपलोड करू शकता किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवरून अपलोड करू शकता. अशा प्रकारचा हा हमीपत्राचा फॉर्मॅट आहे आणि सोबतच बंधपत्राचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला दिला आहे. तो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊन तुम्ही तो भरून घ्यायचा आहे. सर्व सांगितलेली कागदपत्रे महाडीबीटीच्या साईटवरती अपलोड करायची आहेत. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुमच्या गावातील सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. स्क्रीनवर दिसत असलेल्या पद्धतीने तुम्हाला तुमचे अनुदान वितरण होणार आहे. कागदपत्रे अपलोड करण्याची सर्व प्रोसेस या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही पाहू शकता. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.